बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं.
अरे, हिंदू हृदय सम्राट शिवसेना बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष प्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांचा युवा सेना प्रमुख आदित्य साहेब ठाकरे यांचा जय भवानी!
विजय असो. विजय असो. विजय असो. जय शिवाजी!
जय भवानी!
जय शिवाजी!
अरे, आवाज कुणाचा?
शिवसेनेचा.
आवाज कुणाचा?
शिवसेनेचा.
अरे, कोण आला रे, कोण आला?
शिवसेनेचा वाघ आला.
अरे, कोण आला रे, कोण आला?
शिवसेनेचा वाघ आला.
कोण म्हणतो येणार नाही?
आल्याशिवाय राहणार नाही.
वैशाली ताई, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
वैशाली ताई, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
हम तुम्हारे साथ हैं. आदित्य ताई, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
ताई, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
वैशाली ताई, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
जय भवानी!
जय शिवाजी!
जय भवानी!
जय शिवाजी!
साहेब आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
सिनेटचा निकाल घोषित झाला आणि त्यामध्ये दहापैकी दहा जागा या यु युवा सेनेला, शिवसेनेच्या युवा सेनेला आदित्य साहेबांच्या नेतृत्वामध्ये मिळाल्या. यामध्ये ए बी व्ही पी ही सरकारची संघटना आहे, विद्यार्थी अ, त्यांच्या विद्यार्थी संघटनेची, तिचा फार धुवा उडाला असून हा विजय दहा जागेचा जो झाला तो आदित्य साहेबांच्या नेतृत्वात झालेला आहे. याचं सगळं श्रेय शिवसैनिकांना, आदित्य साहेबांना आणि उद्धव साहेबांना जातं. यांनी मागे ही निवडणूक दोन हजार अठरामध्ये झाली, ती पंधरामध्ये होणार होती, यांनी तेव्हाही लांबवली. यावेळी सुद्धा ती होणार होती, दोन वर्षापूर्वी एकवीस का बावीसमध्ये होणार होती, ती सुद्धा त्यांनी लांबवली. यासाठी आदित्य साहेबांना आणि युवा सेनेला हायकोर्टात जावं लागलं. अत्यंत चुकीचं यांचं वागणं आहे. स्वतः ए बी व्ही पी सुद्धा यांच्यावर नाराज झाली, कारण यांच्या अशा वागणुकीमुळे ए बी व्ही पीच्या जागा आल्या नाही. सिनेटच्या ज्या पदवीधरांच्या ज्या जागा होत्या, दहापैकी दहा या सिनेटने मिळवल्या आहेत. हा आमचा विजय आहे. असाच विजय आमचा येणाऱ्या काळामध्ये सुद्धा विधानसभेत होईल असा आम्हाला पूर्ण विश्वास आहे. आणि यासाठी आम्ही आमच्या आदित्य ठाकरे साहेबांचं आणि आदरणीय आमच्या उद्धव साहेबांचं यांचं अभिनंदन करतो. मी शिवसैनिकांचं अभिनंदन करतो. हा विजय आमचा आहे, येणारा विजय ही आमचाच असेल.
सिनेटच्या मुंबई विद्या विद्यापीठाच्या सिनेटच्या निवडणुकीत दहाच्या दहा जागा आमच्या आदित्य साहेबांच्या नेतृत्वाखाली लढवलेले पॅनल, युवा सेनेच्या पॅनल यांनी दहाच्या दहा जागा मिळवल्या. याबद्दल आम्ही सर्व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने, पाचोऱ्याच्या वतीने, पाचोरा भडगाव मतदारसंघाच्या वतीने आम्ही त्यांचं स्वागत केलेलं आहे, त्यांचे आभार मानलेले आहे. आणि मित्र दादा हो, मित्र आपल्याला सांगू इच्छितो की भारतीय जनता पार्टीचा हा सपशेल, अगदी सांगायचं झालं तर मंत्र्यांपासून तर उपमुख्यमंत्र्यांपासून पूर्ण मंत्रिमंडळाचा हा अपयश आहे. यांनी एवढंच नाही तर सर्व स सरकारी यंत्रणा, सर्व मंत्र मंत्रिमंडळ, सर्व काही त्यांना जे जे करू शकत होते ते ते सर्वच्या सर्व या सिनेटच्या पाठीमागे लावलं होतं. तरीसुद्धा जनतेने, मुंबईच्या जनतेने, महाराष्ट्राच्या जनतेने हे दाखवून दिलं की आम्ही श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीमागे आहोत. एवढंच नाही तर यांनी अगदी निवडणुकीचे सर्व प्रचार रॅली झाली, सर्व काही झालं, ऐन इलेक्शनच्या दिवशी यांनी या जा निवडणुकीवर स्टे आणला, ही निवडणूक रोखली. मात्र सन्माननीय कोर्टाने सुद्धा या याच्यावर ताशेरे ओढले आणि त्यांच्या आदेशाने जी निवडणूक झाली, अगदी एक दिवस आधी फक्त यांनी निवडणूक जाहीर केली आणि एका दिवसामध्ये आम्ही दहाच्या दहा जागा मिळवल्या. हा नुसता छोटा मोठा विजय नाही आहे दादा हो. हा येणाऱ्या ज्या विधानसभा निवडणूक आहे या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अगदी आमच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे ही पक्षाचे हे सर्व हे नारळ फुटलेलं आहे, हे विजयाचं नारळ फुटलेलं आहे आणि याला सर्वस्वी महाविकास आघाडी तसंच आमचं उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्ष, आदित्य साहेब ठाकरे आणि सर्व आमचे जे नेते मंडळी आहेत, सर्व कार्यकर्ते आहेत, सर्व पद पदाधिकारी आहेत, यांचं हे यश आहे. हे निवडणुकीत त्यांनी घवघवीत मिळवलेलं असं यश आहे. एवढंच मी या ठिकाणी सांगतो.